चर्चिलनं असं म्हटलेलं होतं की तुम्हाला जर एखाद्या देशाला हरवायचं असेल, पराभूत करायचं असेल तर मोठ्या युद्धाची गरज पडणार नाही, मोठ्या तलवारी भाल्याची गरज पडणार नाही. तुम्हाला जर एखाद्या देशाला हरवायचं असेल तर त्या देशाच्या शिक्षण व्यवस्थेवर तुम्ही वार करा, समोरची पिढी ही आपोआप गुलामगिरीचं जीवन जगायला लागेल. आणि नेमकं आमच्या देशात तेच झालं. आमच्या देशामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसीचं एक गाजर आम्हाला दाखवण्यात आलं आणि मग काय झालं तर त्याच न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्यावेळेस आम्ही बघतो तर जे न्यू शिक्षण भारतीय संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे ते शिक्षण ना राज्यसूचीमध्ये येते, ते शिक्षण ना केंद्र सूचीमध्ये येते. शिक्षण हे समवर्ती सूचीमध्ये देण्याचं काम भारतीय संविधानाने केलेलं होतं. हे सगळं असताना यांनी एकाही पक्षांना आपल्या सोबतीला घेतलं नाही, नाही यांनी विद्यार्थ्यांना घेतलं, नाही यांना राज्य सरकारनं आमच्या विश्वासात घेतलं. यांनी ही नवीन एज्युकेशन पॉलिसी आमच्यावर थोपवण्यात आली. मग ही नवीन एज्युकेशन पॉलिसीचं संविधान मूल्य बुडवणारी आहे. ही नवीन एज्युकेशन पॉलिसी इथल्या बहुजनांना गुलामगिरीच्या गर्तेत बुडवणारी आहे. आणि म्हणून त्याच न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि त्याच नवीन शिक्षणाच्या धोरणाचा पंचनामाच करण्याकरिता मी आपल्या समोर उभा आहे. नमस्कार, मी स्पर्धक कोट क्रमांक तीस आपल्या समोर विषय मांडतो, अंधार युगाकडे वाटचाल करणारा नवीन शैक्षणिक धोरण. महोदय, सुरुवातीला आपल्याला माहिती आहे लॉर्ड मॅकॉलेचं टेन प्लस टूचं धोरण होतं. आता आपल्याला सांगितण्यात आलं की five plus three plus three plus फोरचं model येणार. याच्यामध्ये सांगितलं गेलं की वयाच्या तिसऱ्या वर्षापासून तर सहाव्या वर्षापर्यंत विद्यार्थी फक्त अंगणवाडीमध्ये जाणार, काही शिकू नका त्याला, त्याला फक्त खेळू द्या. म्हणजे काय, हेच बंधन यांनी प्रायव्हेट शाळेला दिलेलं नाही. म्हणजे ज्या वेळेस प्रायव्हेट शाळेमध्ये जाणारा विद्यार्थी ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार म्हणणार, टू वन जा टू म्हणणार, ए फॉर ॲपल म्हणत असणार, त्याच वेळेस गोर गरिबाचा विद्यार्थी शाळेमध्ये जाणार, खिचडी खाऊन घरी वापस येणार. हे आमचं न्यू एज्युकेशन पॉलिसी. याच्या पलीकडे जाऊन जर मी बघतो तर याच्यामध्ये यांनी सांगितलेलं की आता आम्ही व्यावसायिक अभ्यासक्रम देणार, स्किल एज्युकेशनला भर देण्यात येणार. पण याच्यामधलाच बारावा क्लास काय सांगतो, तो सांगतो की पारंपरिक पद्धतीनं शिक्षण देण्यात यावं. म्हणजे काय, तर पारंपरिक पद्धतीनं म्हणजे काय, तर एखादा लोहार आहे तर पोरानं लोहाराचं काम केलं पाहिजे, एखादा चमार आहे तर त्यानं चपल्या शिवण्याचं काम केलं पाहिजे. हे आमचं नवीन शैक्षणिक धोरण सांगत आहे. ही स्किल एज्युकेशन नसून याच्यातला यस सायलेंट आहे, हे किल एज्युकेशन आहे आमच्या इथल्या बहुजनासाठी. हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्र सरकारनं घोषणा केली की आता न्यू एज्युकेशन पॉलिसी आम्ही इलेक्शनच्या बाद लागू लागू करणार. याचा अभ्यासक्रम जाहीर केला. त्या अभ्यासक्रमामध्ये काय आहे, त्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती शिकवण्यात येणार. त्या अभ्यासक्रमामध्ये सांगितलं की भगवद्गीतेचा बारावा अध्याय ज्याच्यामध्ये मोक्ष सांगितलेला आहे ते शिकवण्यात येणार. इतकंच काय तर भट कालिदासाचे आम्हाला श्लोक शिकवण्यात येणार आहे. एवढेच नाही तर हरियाणा सरकारने सुद्धा हेच जाहीर घोषणा केली. आणि त्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस आम्ही बघतो की उत्तर प्रदेशची काशी युनिव्हर्सिटी तिनं त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं की मनुस्मृतीचा आम्हाला मनुस्मृतीवर ॲप्लिकेबिलिटी इन मनुस्मृती याच्यावर जो पीएच डी करणार त्याला पंचवीस हजार तीनशे ऐंशी रुपयाचं स्टायपन सुद्धा जाहीर केलं. म्हणजे काय, मला प्रश्न पडतो, हा देश बाबासाहेब आंबेडकरांवर चालतो की यांच्या मनुच्या मनुव्यवस्था चालतो? हे मनुवादी व्यवस्था मला मला असं वाटतं की या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये टाकण्याचं काम प्रस्थापित व्यवस्था करताय, आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. याच्या पलीकडे जाऊन मला प्रश्न प्रश्न पडतो की हे काय म्हणतात, यांनी अभ्यासक्रम जाहीर केला, त्या अभ्यासक्रमामध्ये हरियाणा सरकार आहे, तिथला इतिहास बघा, त्या इतिहासामध्ये आम्हाला शिकवण्यात आलं होतं की हडप्पा संस्कृती असणार, इतिहासामध्ये मोहनजोदडो संस्कृती शिकवण्यात आलेली होती. पण या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये सिंधू सभ्यता आता सरस्वती सभ्यता झालेली आहे. आता इतकंच नाही तर सम्राट अशोकाचे अशोक चक्र हे सुदर्शन चक्र करण्याचं काम चालू आहे. एवढंच नाही तर आता सम्राट अशोकाचे स्तंभ हे भीमची गदा करण्याचं काम म्हणजे या देशातल्या बहुजनांना त्यांच्या इतिहासापासून परावृत्त करण्याचं काम ही न्यू एज्युकेशन पॉलिसी करण्यात आज चालू आहे. याच्याही पलीकडे जाऊन मला स्पष्टपणे म्हणायचं आहे, यांनी अथर्ववेद शिकवायला सांगितलं, याच्यामध्ये जादूटोणा आहे. म्हणजे काय, पूर्वी आम्ही ऐकलं होतं की इकडून आलू टाकलं का तिकडून सोनं निघणार. ह्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये काय होणार, इकडून विद्यार्थी आमचा जाणार आणि बाहेर फक्त आणि फक्त अंधभक्त म्हणून तयार होणार, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. यांनी एक न्यू प्रोव्हिजन केलं ज्यामध्ये सांगितलं की आता शाळा राहणार नाही, आता एक मोठं स्कूल कॉम्प्लेक्स तयार होणार, ज्या स्कूल स्कूल कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून वीस किलोमीटर जे असणार त्याच्या अंतरावर सगळ्याच्या सगळ्या शाळा बंद करून देणार आणि मग एक मोठं स्कूल कॉम्प्लेक्स खोलणार. महोदय, आम्ही विचार केला पाहिजे, आम्ही शिक्षण हे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायला पाहिजे होतं, शिक्षण त्या चुलीपर्यंत पोहोचायला पाहिजे होतं, पण यांनी ते शिक्षणच बंद करण्याचं काम या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून करण्यात आलं. एवढंच यांनी केलं नाही तर ज्या स्कूल कॉम्प्लेक्समध्ये आता पहिले पस्तीस विद्या पस्तीस शिक्षक राहत होते, आता स्कूल कॉम्प्लेक्समध्ये नऊ शिक्षक, म्हणजे आमच्या शिक्षकांच्या पोटावर पाय देण्याचं काम यांनी केलं. याच्याही पलीकडे जाऊन यांनी सगळ्यात मोठा वार जर कोणता केला असेल तर तो हायर एज्युकेशनवर केला. हायर एज्युकेशनमध्ये काय केलं तर तुम्हाला आता फर्स्ट इयरमध्ये सर्टिफिकेट मिळणार, सेकंड इयरमध्ये सांगितलं का डिप्लोमा मिळणार, नंतर डिग्री मिळणार. हे ऐकायला चांगलं वाटलं, परंतु यावर डॉक्टर सुखदेव थोरात म्हणतात की हे न्यू एज्युकेशन पॉलिसी इथल्या बहुजनांना गुलामगिरीच्या गर्तेत डुबवण्यासाठी आहे. कारण काय की फर्स्ट इयर तुम्ही ड्रॉप आउट करा, आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट देतो, तुम्ही सेकंड इयर ड्रॉप आउट करा, आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट देतो. याचा अर्थ काय की हे न्यू एज्युकेशन पॉलिसी पूर्णतः हे हिताचं नाही आहे. याच्याही पलीकडे जाऊन मला महोदय असं आठवतं की महाराष्ट्र सरकारने एक नवीन जाहीर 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 जी आर बाहेर काढला, त्यामध्ये स्पष्टपणे म्हणण्यात आलं आहे, एकोणतीस नोव्हेंबरचा हा जी आर आहे, त्याच्यामध्ये म्हटलं आहे की कुलपती, कुलगुरू, कुलसचिव, लेखा व परीक्षक याच्या सगळ्यांच्या सगळ्या कंत्राटी बेस जागा राहणार आहे. ह्या सगळ्या जागा कंत्राटी बेस असं महाराष्ट्र सरकारने जी आर काढला. म्हणजे आमच्या देशामध्ये कुलगुरू ज्यांचे दोन दोन लाख पगार होते, एक एक दीड दीड लाख होते, आता जसा कुपनचा रिचार्ज मारतो ना तसा आता दहा हजार, वीस हजार आणि तीस हजार रिचार्ज देण्याचं काम ही न्यू एज्युकेशन पॉलिसी करताय. महोदय, आम्ही ओळखलं पाहिजे, याच्यावर चिंतन आणि मंथन करलं पाहिजे. हे नवीन एज्युकेशन पॉलिसी आमच्या विद्यार्थ्यांचा घातक आहे. हे न्यू एज्युकेशन पॉलिसी इथला इथलं बाजारीकरण करण्याचं काम हे करत आहे, याच्यावर आम्ही चिंतन केलं पाहिजे. ज्याप्रमाणे गुलाबाचं फूल असतं, ते गुलाबाचं फूल चांगलं दिसतं, परंतु त्या गुलाबाच्या फुलाला जसं आम्ही हात लावतो ना तसे काटे आमच्या नशिबात येत असते का नाही, त्याचप्रमाणे हे पद्धतीने हे नवीन शिक्षण धोरण ज्यावेळेस आम्ही याला बघतो, एकशे आठ पेजेसचं हे नवीन अशी सोडणं आम्हाला याची भाषा लज्जता वाटते, पण त्यावेळेस आम्ही याचा याचा वाचायला लागतो, चालायला लागतो, त्यावेळेस आम्हाला हे पोरं पूर्णतः बहुजनांचा गुलामगिरीचा दर्जा सोपवणारं वाटतं. याच्यावर आम्ही चिंतन आणि मंथन करणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून बहुतेक शेवट सरती शेवटी जाताना एका कवीच्या शब्दात की सिफारिशों का बिछा कर वो जाल बैठे, अरे पहन कर भेड़ी इंसानी खाल बैठे, ये सोच कर फाड़ दी मैंने डिग्री अपनी, जहां भी जाऊं वहां दलाल बैठे, वहां दलाल बैठे, वहां दलाल बैठे. नमस्कार, धन्यवाद.
स्पर्धक.